महिलेसाठी महिन्यात 1 ते 2 दिवस अत्यंत त्रासाचे असतात. ते म्हणजे पिरियड्सचे पाळीचे दिवस. पिरियड्स येणे ही अर्थातच नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि या कालावधीत काही अपवाद वगळता जवळपास सर्वच महिलांचे पोट प्रचंड दुखते, शारीरिक वेदना होतात. कधी कधी तर साधी घरातील रोजची कामे सुद्धा महिला व्यवस्थित करू शकत नाही. एवढा प्रचंड त्रास होत असताना कामावर जाणारी जी महिला असते ती या दिवसात कसं काम करणार याचाच विचार करून कर्नाटक आणि केरळ सरकारने महिन्यातील एक दिवस कोणतीही पूर्वसूचना न देता महिलांना पिरियडसाठी भर पगारी सुट्टी जाहीर केली आहे. ती सरकारी कार्यालय असो किंवा खाजगी कंपनी सर्वत्र जाहीर केली आहे. आपल्या महाराष्ट्रात मात्र लाडकी बहीण असून पैसे वाटले जातात, मात्र महिलांच्या आरोग्याची काळजी घेताना दिसत नाही. महाराष्ट्र देखील हा नियम लागू व्हायला पाहिजे आणि या नियमासोबत घरातील पुरुषांनी महिलेला या कठीण काळात घरकामात मदत करावी. धन्यवाद.